ओके, आणि ह्याची काय रेंज आहे स्टार्टिंग?
ही 20 रुपयाला आहे स्टार्टिंग.
ही फक्त 20 रुपये आणि ह्याची साईज बघा.
अशी 2 वर्ष पण एवढा काही रिस्पॉन्स नव्हता.
मी स्टार्टिंगपासून ते लोकांनी दुकान टाकलंय ना, तेव्हापासून येतोय मी.
कधीपासून? ओके.
हो, पिशव्या लागल्या तर मी इकडनंच घेऊन जातो, कारण मजबूत असतात पिशव्या आणि युनिक आहे प्रॉडक्ट.
हे असं बिझनेस
होलसेलमध्ये आम्ही जास्त पैसे घेतच नाही, कमीत कमी खूप कमी घेतो आम्ही.
लाईक मार्जिन खूप कमी असतो त्याच्यात. का की
स्टार्टिंगमध्ये तर बॅग घ्यायला गेलं तर पैशाचा मेन प्रॉब्लेम. जास्त वस्तू घेतलं तर ते लोक कसं, आता पहिल्यांदा तुम्ही गेले तर तुम्हाला पूर्ण पैसे द्यायलाच लागेल असं आहे.
कॅपिटलचा मेन प्रॉब्लेम होता. मत वजन घेऊ शकता.
हे बॅकपॅक आहे आपल्याकडे फक्त 50 रुपयाला.
ओ अच्छा, 50 रुपयाला ही बॅकपॅक. हा, आतमध्ये पण छान व्यवस्थित आणि the quality is very good.
हे बघा,
80 रुपयाला हे पाउचेस बेस्ट आहेत. टॉट बॅग मध्ये आपल्याला नेहमी असे खांद्याला लावायला मिळते, पण याला बघा छान असं स्लिंग ऑप्शन दिलेला आहे. 50ला आहे फक्त. काही कस्टमर बेस आहे.
आता लोकांचं भरपूर प्रेम आहे आमच्यावर.
खूप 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 Yes.
Like the bag. त्या क्वालिटी.
लाईक लहान नको होण्यासाठी.
येस, ही फक्त 250ला आहे.
येस, ह्याला पण झिप आहे इव्हन.
ओके, झिप आहे. ओ, आणि याची काय कॉस्टिंग आहे तर?
झिप आहे. ही अराउंड 40.
40 रुपीजला आहे ही फक्त.
येस. <laughs>
त्यांनी ते सगळं व्यक्त केलं. कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण मज्जा पिंकची मी चित्राली. आज काहीतरी हटके करूया असं म्हणत नवनवीन ठिकाणं, नवनवीन मैत्रिणी यांना भेटत असते. सो आज सुद्धा आपण एका मायलेकीच्या जोडीला भेटणार आहोत. त्यांची जिद्द, त्यांची चिकाटी, त्यांनी उभा केलेला व्यवसाय हे सगळं पाहणार आहोत आणि एक नवीन इन्स्पिरेशन त्यातून मिळणार आहे. आपण सगळ्याच आपल्या आयुष्यात काही ना काही करत असतो आणि या सगळ्यातून त्यांनी त्यांचा स्वतःचा एक छोटासा व्यवसाय उभा केलेला आहे आणि तो आता छान ग्रो सुद्धा होतोय, तो छान मस्त खुलतोय फुलतोय. तर त्या मायलेकीच्या जोडीला भेटूयात आणि त्यांच्याकडे मिळतात अतिशय युनिक अगदी 50 रुपयांपासून सुरू होणाऱ्या इको फ्रेंडली जूट किंवा क्लॉथच्या बॅग्स. सो त्यांचं कलेक्शन युनिक आहे, प्राइस रेंज उत्तम आहे आणि क्वालिटी उत्तम आहे आणि त्यांची या मागची सगळी जिद्द सुद्धा जाणून घ्यायची या निमित्ताने. आता इथे यायचं कसं ते सुरुवातीलाच सांगते. तर आपण आहोत आता शिवाजी पार्कच्या जवळ, म्हणजे सर्कल जे आहे तो जो रस्ता म्हणजे लाईट ऑफ भारत नावाचं एक इराणी कॅफे आहे किंवा अवन फ्रेश नावाचं एक हॉटेल आहे, होम शेफ आहे, हे सगळे फार मोक्याचे ठिकाण आहे. तो रस्ता टुवर्ड्स रानडे रोड किंवा dadar ला जातो, त्या रस्त्यावरतीच तुम्हाला यायचं आहे. शुश्रूषा हॉस्पिटल आहे. सो अवन फ्रेशचा जो फुटपाथ आहे त्या फुटपाथवर त्या मायलेकींचा हा छोटासा स्टॉल असतो. सो त्या अवन फ्रेश गेल्या गेल्या अगदी दुसऱ्या मिनिटाला तुम्हाला या मायलेकी दिसतील. आता त्यांचे टायमिंग्स थोडे वेगळे असतात, त्या संध्याकाळी 5 ते 9 एवढ्या वेळातच त्यांचा स्टॉल लावतात. संडेला त्या फुल डे अवेलेबल असतात आणि मंडेला बंद असतो. सो हे सुरुवातीला झालं, एंडला मी परत सगळे डिटेल्स देणार आहेत, पण आता त्यांना भेटूयात आणि त्यांची ही जिद्द, हा प्रवास आणि त्यांचं युनिक कलेक्शन चल पाहूयात.
तर फायनली या मायलेकींच्या जोडीला भेटलो आहे आणि मस्त छान मज्जा पिंकचा पिंक कलर घातलाय त्यांनी, <laughs> त्यामुळे सो श्रीरूपा आहेत आणि पौर्णिमा आहेत.
हाय.
सो पौर्णिमा मॅम आणि श्रीरूपा यांचा हा स्टॉल आहे. या दोघींचाही यामागे खूप मोठा एक प्रवास राहिलेला आहे. सो कशा आहात तुम्ही दोघी?
मजेत मजेत.
मजेत मजेत. तुम्ही कशा आहात?
<laughs>
मस्त एकदम. तर बॅग्स नेहमी बघते मी, इकडनं खूप वेळा गेले आणि बरीच गर्दी असते, बरेच लोक इकडे नेहमी दिसतात.
बघा.
पण किती दिवस, किती महिने, वर्ष, किती हा किती प्रवास आहे?
आपल्याला ऑलमोस्ट झाले 2.75 वर्ष झाले आहेत.
ओ वाव, ऑलमोस्ट.
लाईक ह्याच्या अगोदर आपला बॅम्बू अँड केनचा बिझनेस होता,
करता करता.
अच्छा.
हां.
तर तो पण इको फ्रेंडलीच बिझनेस होता. तर आम्हाला लाईक प्लास्टिक बंदीसाठी एक नवीन असं चाळ म्हणून,
हे मला एक विचार आला कॉटन बॅगचा.
बरोबर.
म्हटलं कॉटन बॅग्स घरोघरी आपण पोचवायला पाहिजे, म्हणजे जेवढं प्लास्टिक नाही वापरता आलं तेवढं चांगलं असं
ठीक आहे.
तर मग त्या हिशोबाने आम्ही हे चालू केलं
म्हणून मी हे स्टार्ट केलं.
okay.
Cotton bags.
But मग सुरुवातीला प्रवास इतका सोपा नसेल because
नाही नाही नाही,
अगदी नाही.
ट्रान्झिशन होतं.
मेन पैशाचा प्रॉब्लेम,
<laughs>
एक्झॅक्टली मी विचारणार होते की
कॅपिटलचा मेन प्रॉब्लेम होता, बट हळूहळू 4-4 बॅग्स, लाईक 10 बॅग्स आणून मग त्या हिशोबाने रिस्पॉन्स बघितला कसं काय येतोय.
पैशाचा प्रॉब्लेम स्टार्टिंग. असं 20 बॅग, 40 बॅग
हा.
तर मग
असं करून 100 बॅग, मग
अच्छा.
आता तरी आपण कुठेतरी पोहोचलोय, पण त्या अगोदर एवढं नव्हतं.
पैसा
लाईक गेले 2 वर्ष पण एवढा काही रिस्पॉन्स नव्हता.
आता. हां,
मग नंतर ऑनलाईन वगैरे मार्केटिंग आपण हळूहळू करून मग तेवढा थोडा थोडा रिस्पॉन्स मिळत राहिला.
ओके. वा. पण मग आता जेव्हा मागे वळून पाहता आणि आज इतका कस्टमर बेस आहे
आता लोकांचं भरपूर प्रेम आहे आमच्यावर.
खूप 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 फरक आहे.
<laughs> आणि तो तुझ्या चेहऱ्यावरून इतक्या
<laughs>
हा
हास्याने आणि आनंदाने अगदी छान दिसतोय. सो बोलणार आहोत, गप्पा तर मारणार आहोत, पण त्यांचं थोडं थोडं कलेक्शन सुद्धा बघूया because unique collection आहे.
हा.
अगदी 50 पासून सुरू होतात बॅग्स असं मला कळलं.
अगदी अगदी 20-30 पासूनच आहेत, लाईक सायझेसवर डिपेंड्स
बेस्ट.
छोट्या तर छोट्या तुम्ही बॅग बघितलास तरी आमचं मजबूती तुम्हाला, तुम्ही स्वतः बघू शकता,
आहे.
वा.
कापड त्याची मजबूती सगळं तुम्ही बघू शकता.
बघा, चला 20 पासून म्हणजे जी बेसिक रेंज आहे तिथून आपण सुरुवात करूया. युनिक कलेक्शन आहे असं कळलेलं आहे. सो काय आहे बघूया.
आपल्याला दुधा वगैरे साठी लागतं ना छोट्या छोट्या मिनी बॅग ग्रॉसरीसाठी या कुठे गिफ्टिंगला पर्पज, लाईक आपण रिटर्न गिफ्टिंगला देतो, बर्थडे पार्टीज, वेडिंगला, तर मग त्या हिशोबाने हे सगळे रिसायकल फॅब्रिक आहेत.
बरोबर.
लाईक तुम्ही धुवून वापरू शकता, लाईक कॉम्पॅक्ट साईज.
ओके. ओके. आणि ह्याची काय रेंज आहे स्टार्टिंग?
ही 20 रुपयाला आहे स्टार्टिंग.
ही फक्त 20 रुपये आणि ह्याची साईज बघा.
असे वेगवेगळ्या साईजेस हँडल,
ब्लॅक मध्ये मिळेल, ऑफ व्हाईट मध्ये मिळेल तुम्हाला.
ओके. सो ह्याच्यात ब्लॅक मध्ये मिळेल, ऑफ व्हाईट मध्ये मिळेल आणि ही 20 रुपयाला साईज एकदम, म्हणजे यात तुम्ही ऍक्च्युली गिफ्टिंगसाठी अनेकदा आपण ते पेपर बॅग्स यूज करतो आणि ते रियुजेबल पण नसतात, म्हणजे ते रिसायकलेबल असतात पण रियुजेबल नसतात.
असे वेगवेगळ्या साईजेस मध्ये पण आहे.
आणि हे स्टर्डी पण आहे, वेट पण घेऊ शकतं.
वेगवेगळ्या कलरमध्ये पण येऊ शकतं तुम्हाला, साईजेसमध्ये हँडल वाईज फरक आहे, मटेरियलमध्ये फरक येणार, जशी तुम्हाला रिक्वायरमेंट काय आहे त्या
एक्झॅक्टली. आणि हे प्लेन तर तुम्ही ओके. ओके. आणि क्वांटिटी घेतली तर प्राइसेस कमी होतात.
ओके, होलसेलमध्ये पण डील करता तुम्ही असं?
हो, करतो करतो.
होलसेलमध्ये जर जास्त क्वांटिटी घेतलं 50-100च्या तर मग त्याचं तर अजून पण डाऊन रेट असतो. लाईक
प्राइजेस रेट असतात.
हो,
खूप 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 हे असतो
ओके,
होलसेलमध्ये आम्ही जास्त पैसे घेतच नाही, कमीत कमी,
रिझनेबल, लाईक मार्जिन खूप कमी
कमी.
खूप कमी घेतो आम्ही.
असतो त्याच्यात.
ओके, येस. आणि मग काय आहे पुढे बाकी? पाउचेसची पण खूप चांगली रेंज आहे.
असे बॅकपॅक आहेत
हे बघ, हे सगळे आहेत ना आपले जनरली हे सगळे एक्सपोर्ट लॉटचे आहेत.
ओके, under 50 आहे ते.
अंडर 50, then हा अंडर 50 आहेत हे सगळे वेगवेगळ्या साईजेसमध्ये,
आणि
ओके, सो ह्याची काय प्राइस आहे?
वेगवेगळ्या अंडर 50, येस, 40, 50 सगळे
50च्या आसपास ही. वाव, सो पिंक लेडी,
बॅकपॅक दाखवा बेटा.
वेगवेगळे रेंज आहेत.
अशी पिंक लेडीवाली मला मज्जा पिंकची बॅग मिळाली आहे. येस, सो हे सगळे 50-50 आणि वाव.
खूप खूप कलेक्शन आहे. बघ, असे पण
प्रिंट
हा, राईट.
वेगवेगळे कंपनी.
भरपूर आहे, भरपूर प्रिंट आहे,
हे मटेरियल बघ, थोडंसं थिक आहे तर मटेरियलमध्ये पण फरक येणार, इवन
येस, हा फरक येतो.
तरी आम्ही 50लाच ठेवलंय ते.
साईजमध्ये, प्रिंट्स.
हे बघा, याचा बेल्ट वगैरे बघा वेगळा आहे, तरी 50 रुपयाला ठेवलंय.
ओके, हा, आणि खूप वजन पण व्यवस्थित घेत असतील या बॅग्स.
घेणार घेणार.
येस.
आणि अशी आहे,
आरामात हे सगळे बॅग 7 ते 8 किलो आरामात वजन घेऊ
ओ
हे
शकतात.
ओके, अच्छा, 50 रुपयाला ही बॅकपॅक.
बॅकपॅक आहे आपल्याकडे फक्त 50 रुपयाला. हो, 50 रुपयाला.
ओ my God, म्हणजे ही
तुम्ही जिमला गेलास, छोड पाण्याची बॉटल आहे, शूज आहे,
हा हे एक्झॅक्टली हे ही
ड्रॉस्ट्रिंग बॅग आहे.
खेचा
50 रुपयाला आहे. एक तर ती कापडाची आहे, उत्तम क्वालिटी आणि हे स्टर्डी आहे. 50 रुपयासाठी हे गिफ्टिंग पर्पसेससाठी I am telling you हे बेस्ट ऑप्शन आहे.
बोला काय
आपण याच्यात अनेकदा प्लास्टिक वगैरे बघतो.
ह्याच्यात वेगवेगळे कलर्स वगैरे पण येणार.
येस,
इथे आहे बघा,
ह्याच्यात 9 ते 10 कलर मिळणार.
9 ते 10 कलर्स आहेत त्याच्यात.
आहे ऑप्शन.
ओ,
क्वांटिटी वाईज घेणार तर 25-25चा स्लॉट करून आम्ही हे करतो.
स्लॉट करून पण मिळतात. आणि हे खूपच 50 रुपयात मी प्रेमात पडले या बॅगेच्या. कलर्स बघा आणि व्यवस्थित मोठी बॅग आहे. सो शूज किंवा आपण अनेकदा अशा प्लास्टिक किंवा सिंथेटिक बॅग्स वापरतो, क्लॉथ असेल.
हे बघ, असे बॉटल बॅग्स पण आहेत अंडर 40.
येस, अंडर 40
होलसेलने घेणार तर ती 30-25 रुपीजपर्यंत हे सगळे येईल.
पर्यंत पण मिळू शकते, जसे तुम्ही घेता त्याप्रमाणे.
असे वॉलेट वगैरे पण आहे, असे वेगवेगळे वॉलेट टाईप.
हे नाईस. हे कसे आहेत आणि?
हे 80 रुपीजला आहे. लाईक क्वालिटीवर डिपेंड आहे, थिकनेसवर.
80 रुपीजला आहेत. हा, ही क्वालिटी खूपच छान आहे.
याला हे सगळं हातात पकडायला पण हे दिलंय सगळं.
राईट, हे पाउचेस छान आहेत आणि हे मेकअप पाउचेस किंवा तुम्ही कुठल्याही गोष्टी.
छोटी बुक वगैरे साईज, ट्रॅव्हलिंग किटसाठी.
राईट, याच्यात मोठी साईजेस मिळते का पाउचेस मध्ये? Because साड्यांसाठी जर तुम्ही बघत असाल.
प्लेन मध्ये पण आहे, इवन थिक मटेरियल मध्ये जर जूट हवं असेल स्टडी मटेरियलसाठी, मेकअपच्या ह्याच्यासाठी, त्या गोष्टीसाठी, तर मग हे असं बेस पण लावलंय.
राईट. आणि याची काय प्राइस आहे?
ही 80ला आहे.
80 रुपीजला आहे. सो हे त्याच्यामध्ये पण सायझेस आहेत वेगवेगळ्या तुम्ही.
प्लेन मध्ये पण मिळेल साईज आहे, टॅब वगैरे साठी पण यूज करतात, एक्सेल साईज वगैरे, तर मग त्या हिशोबाने मग ती बॅग येते, tote
राईट. आणि ह्याच्यापेक्षा थोडी मोठी जे आपण साडीसाठी वगैरे.
पाहिजे
ओके, मग ती
बॅग.
ताई,
त्या हिशोबाने मग
बॅग येते, बट मग त्याला चेन नसते.
बघ बघ पुढे
नाही, जर
ओके,
पण आहे.
चेनवाली हवी आहे तर मग आपल्याला बल्कने करून मिळेल, बल्क
बल्कने करून मिळते. Okay,
sari cover, vegetable cover आम्ही शिवून मागवतो, ऑर्डर करतो आम्ही, डिझाईन देऊन मागवतो, आपल्याकडे असतंच.
ओ ओके, हा, ओके. सो तुम्हाला पाहिजे असेल तर ते तुमच्याकडे
कस्टम.
हा हा,
कस्टमाइज करून पण मिळतात. हे असे पाउचेस वगैरे तर खूपच हे आहेत, हे इतकं छान आहे आणि खूप चांगली क्वालिटी आहे.
हे डबल क्लोथिंग आहे,
राईट,
असे डिजिटल प्रिंटेड वाले पण येतात.
याची डबल क्लोथिंग आहे. हे बघा, हे बघा,
ओ राईट, हा, आतमध्ये पण छान व्यवस्थित आणि the quality is very good.
हे बघा,
80 रुपयाला हे पाउचेस बेस्ट आहेत. One of the best thing ती 50 रुपये आणि हे पाउचेस आणि कोणाला दिलं तर हे इतकं छान क्वालिटी आहे की तुम्हाला लोक आठवणीत ठेवणार आहे फॉर शुअर.
असे वेगवेगळे ना डिजिटल प्रिंटवाले पण ऑप्शन्स आहेत आपल्याकडे.
छान फ्लोरल.
हे कसे आफ्टर वॉश हे सगळे स्प्रेडिंग नाही होत, हे सगळे डिजिटल प्रिंट आहेत, लाईक मशीन प्रिंट असतं.
अच्छा, ओके.
हे किती धुतलं तरी तुम्हाला काहीच टेन्शन नाही आहे.
काहीच होत नाही.
आणि थिन मटेरियल आहे, तुम्ही एवढंसं फोल्ड करून बॅगेत वगैरे इमर्जन्सीला तुम्ही हे करू शकता.
आणि ओ बेस्ट. आणि ह्याची काय रेंज आहे?
ही अंडर 60 आहे.
अंडर 60 आहे. हो, नाईस.
ह्याच्यात पण वेगवेगळे प्रिंट, वेगवेगळ्या लाईक वीकली हेच होत राहतात, अपडेट होत राहतात.
ऑप्शन्स येत असतात आणि हे सगळे तुमच्याकडे हे सगळं अपडेटेड असतं, म्हणजे पुन्हा पुन्हा नवीन नवीन ऑप्शन्स
नाही,
येत असतं.
येतच असतात.
हा,
लाईक जे पास्ट स्टॉक आहे ते आम्ही रिस्टॉक नाही करत, पर वीक नवीन नवीन कलेक्शन येतात.
ओके, नवीनच नवीनच येत असतात. बेस्ट आहे.
<laughs> ते बघ, असे आहे ना, हे ड्युअल बॅग पण आहे, ते तुम्ही हँडी कॅरी करू शकता आणि वन साईड तुम्ही अशी पण कॅरी करू शकता.
ए सही आहे. तर ही जी बॅग आहे याला एक युनिक ट्विस्ट आहे. टॉट बॅग मध्ये आपल्याला नेहमी असे खांद्याला लावायला मिळते, पण याला बघा छान असा स्लिंग ऑप्शन दिलेला आहे आणि कलर सुद्धा खूप छान आहे, व्यवस्थित. सो वजन बॅलन्स होतं. याची काय प्राइस आहे?
ही 50ला आहे.
50ला आहे फक्त.
ह्याच्यात आपल्याकडे खूप लाईक एक्सपोर्टमध्ये वेगवेगळे कलेक्शन आणि काही काही युनिक प्रोडक्ट पण येत राहतात साईजेसमध्ये.
खूप ऑप्शन, खूप खूप आहे. येस you. आणि ही तर युनिकच आहे, म्हणजे हे असं वाला मी अजून बघितलं नव्हतं.
<laughs> ह्या साईजमध्ये लाईक बघितलेलं ना, हे लाईक स्टँडर्ड साईज आहे. लाईक हे मी जर कॅरी करत असेल ना लाईक XL साईजपर्यंत, तर मग हे त्या बॉडी टाईपला सूट होईल.
ओके okay,
आणि XL, double XL, triple XL like मग त्यांना आम्ही मोठे बेल्ट वगैरे पण हे करून घेऊ.
right राईट. सो अनेक ओके, सो प्लस सायझेस आपण कपड्यांमध्ये बघतो, पण बॅग्स पण जेव्हा आपण यूज करतो बॉडी टाईप्स प्रमाणे त्यातही फरक पडतो.
हे पण आहे आपल्या इन स्टॉकमध्ये.
सो हे थोडंसं होते मला इझिली, त्यासाठी असे त्यांच्याकडे थोडेसे लॉंग वाले पण अवेलेबल आहेत. आणि ह्या पण 50-50, हे सगळे अंडर 50 आहेत.
हे 18 इंचेसचं आहे. येस, अंडर 50 सेम. अजून पण कलेक्शन आहेत आपले, लाईक थिक मटेरियल प्रमाणे
येस.
हे बघा, ही छोटी पिशवी आहे, हिची थिकनेस बघा.
थोडंसं प्रिंटेड वगैरे साईज पण.
हे टिफिनसाठी नेतात, दूध वगैरे आणायला साठी.
ओ वाव, हा अगदी छोट्या छोट्यासाठी अगदी छान.
हा हा, आणि थिकनेस एवढी चांगली वर्षभर टिकेल.
आणि अगदी तुम्हाला छोटेसे गिव्ह अवेज खरंच, आणि छोटे छोटे गिव्ह अवेज द्यायचे असेल, 50 रुपये गिव्ह अवेज द्यायचे असतील तर एकदम क्यूट आहे.
50 रुपये.
बेसिकली काय आहे, तुम्ही जी द्याल ना ती वस्तू वापरली जाणार आहे आणि त्यानंतर ही क्वालिटी असल्यामुळे लोक तुम्हाला लक्षात ठेवणार आहे, ही अशी पण यूज होणार आहे. आणि प्लीज प्लास्टिक कॅरी करू नका, अवॉइड करा प्लास्टिक.
आमच्याकडे डेली घेऊन जातात सगळे कस्टमर.
बेस्ट आहे हे.
हे आपलं one of like best seller आहे आपलं शॉपचं.
ओके,
हे प्युअर कॉटन कॅनव्हास आणि वुडन क्लिप्स आहे आणि हे खूप लाईट वेट आहे, धुवू पण शकते आणि कुठेही like office, college use, even one day trip, जिमिंगसाठी आरामात.
ओ अच्छा, हे हा ऍक्च्युली laptop पण जाऊ शकतो because हे खूप हेवी आहे.
हे लेंथ साईज आहे ना 17.5 इंचेसचा हाईट आहे, मग आरामात लॅपटॉप फिल होऊ शकतो.
ओके, बेस्ट आहे. आणि हे तुम्ही कस्टमाइज पण करू शकता.
ह्याच्यात तुम्हाला जर नाव वगैरे लिहून हवं असेल तर हँड पेंटिंग पण प्रोव्हाइड करतो आपण, इव्हन एम्ब्रॉयडरी वगैरे जे काही तुम्ही बोलाल ही 250.
एक्झॅक्टली. आणि आणि ही ही कितीला आहे? फक्त 250 रुपये.
येस, आणि जर होलसेलने घेणार तर 180च्या आहे.
ओके, सो तुम्ही जास्त पीसेस घेतल्या, या 12 पीसेस घेतल्या तर 180, पण जर तुम्ही रिटेल घेतलं तर हे 250.
मिनिमम 12 पीस.
आणि हे खूप गिफ्टिंगसाठी, जसं मी मगासपासून म्हणते,
आणि हे दोन्ही कलर युनिसेक्स आहे, लाईक बॉईज गर्ल दोन्ही वापरू शकतात.
कोणी पण यूज करू शकतात.
इवन झिपला पण इथे कॉटन लावले तर मग झिप तुटायचं काहीच इश्यू नाही.
राईट, झिप बरोबर. कॉटन आणि झिपची क्वालिटी पण खूप सुंदर आहे. आतमध्ये सुद्धा राईट, छान.
इझिली झिप हे होते.
सो क्वालिटी खूपच छान आहे आणि स्टर्डी आहे, व्यवस्थित.
स्टिचिंग वगैरे पण खूप चांगलं केलंय आणि इको फ्रेंडली प्रोडक्ट आहे. लाईक वुडन क्लिप आहे, प्लास्टिकचा कुठेही यूज नाही
येस.
ह्याच्यात ना, ह्याच्यात स्पंज नाहीये म्हणून खांदे नाही दुखत, खांदे नाही दुखत.
केलाय. म्हणजे हे लाईट वेट, तुम्हाला जाणवणार पण नाही तुम्ही घातलंय, एकदम लाईट वेट फील आहे.
ओ नाईस, बेस्ट आहे हे. सो हे त्यांचं USP आहे आणि हे धप्पाधप विकले जातात असं त्यांचं म्हणणं आहे. मध्ये
त्याची थिकनेस बघा कशी आहे
साईजमध्ये हे पण आर्टवर्कसाठी घेऊन जातात, मोस्टली प्रिफर करतात, कारण ह्याच्यावर एम्ब्रॉयडरी वर्क, क्रॉस स्टिच आणि हँड पेंटिंग हे तीन मोस्टली ह्याच्यावर केलं जातं.
जास्त हे आणि झिप आहे, त्यामुळे ही tote bag म्हणून तर तुम्ही इझिली यूज करू शकता.
तर मग ही तर अशी प्लेन आहे, पण ह्याच्यात आपल्याकडे ना अशी दोन pocket front, even
आणि आमच्याकडे हे सगळे घेऊन जातात.
okay,
inside outside. तुम्ही बेस हवा असेल तर बेस पण करून मिळेल, जसं तुमचं रिक्वायरमेंट असेल त्या हिशोबाने होईल.
असंच कस्टमाइज होऊन जातं. ओके, आणि काय स्टार्टिंग रेंज आहे विथ झिपच्या बॅगची?
ही विथ झिप तुम्हाला अराउंड 80 to 85 पर्यंत जाणार, विदाउट झिप 65, 50, 60च्या अराउंड.
ओ ओ, विथ झिप आहे.
इवन मटेरियल जसं चीप असेल, म्हणजे जेवढा पातळ तर तेवढा रेट कमी असतो.
हा, रेट कमी होतात, पण ही एकदम स्टर्डी आहे, म्हणजे याच्यात व्यवस्थित वजन
स्टडी मटेरियल आहे,
थिक आहे एकदम.
राहील, थिक आहे आणि अगदी मजबूत आहे.
आरामात 15 किलो आरामात आहे.
राईट, सो 15 किलोपर्यंत मजबूत आणि झिप असल्यामुळे तुम्ही tote bag म्हणजे अदरवाईज पण ट्रॅव्हलिंगमध्ये यूज करू शकतात. त्याला तुम्ही छान पेंटिंग, आर्ट वर्क काहीही करू शकता. सो ही पण एकदम
इवन आतलं आहे ना स्टिचिंग पण तुम्ही बघू शकता, लाईक क्रॉस स्टिच केलंय ना, ते बघ असं
60 रुपयाला.
ओके.
आरामात फिनिशिंग येतं सगळीकडे.
राईट, अजून पण मस्त डबल ह्याची शिलाई आहे.
क्रॉस स्टिच केलेलं आहे तर किती हे करा, काही नाही होणार.
चेन सुद्धा उत्तम आहे आणि एकदम स्मूथ चेन्स आहेत, एकदम तुम्हाला कुठेही अडकणारी चेन नाहीये.
स्मूथ स्मूथ चेन आहे, कुठेही नाही अटकणार. इवन आपल्याकडे बघ असे ना 130च्या अराउंड, 130च्या अराउंड असे वेगवेगळे आहेत ना हे असतात.
फ्रेंड्स, ओके, याला पण झिप आहे.
हो, झिपवाले आहेत हे सगळे असे वेगवेगळे. आता तरी आपल्याकडे सध्या स्टॉक नाही आहे, लाईक आता क्रिसमसचा टाइम येतोय तर मग त्याचा स्टॉक एक लाईक थोड्या दिवसांनी येणार आहे, तर मग तेव्हा आपल्याकडे खूप व्हरायटी असेल.
यायला लागेल, बरोबर. वाव, ही किती छान आहे, पण ह्याला झिप पण आहे. वाव,
येस, आणि ह्या मटेरियलमध्ये आणि ह्या मटेरियलमध्ये खूप फरक आहे.
फरक आहे.
हा थिक मटेरियल आहे, हा त्याच्यापेक्षा लाईक थोडंसं पातळ आहे, पण रिचनेस जे असतं ना फॅब्रिकचं ते ह्याचं बेस्ट आहे.
राईट, आणि सॉफ्ट एक्झॅक्टली. हो, आणि ही अशी दिसायला पण छान आहे.
व्हाईट बॅग काय गेली बेटा, देख त्यांना थोडं.
हे बघा, ही न्यायला पण कॅरी करायला पण खूप सामान राहणार आहे आणि दिसायला सुद्धा हा कलरही सुंदर आहे आणि दिसायला क्वालिटी वाईज उत्तम आहे. झिप is of उत्तम क्वालिटी.
अगदी छान सुंदर खूपच हे. आणि याची काय रेंज आहे?
ही 180च्या अराउंड येणार. आणि जेव्हा तुम्ही सामान टाकलं ना, तो बोटचा शेप दिसेल तुम्हाला, अशी स्टडी राहणार ती, अशी वाकणार नाही.
180च्या अराउंड आहे. ओ वाव, नाईस. सो अशा पण त्यांच्याकडे बऱ्याच ऑप्शन आहे.
आणि कुठल्याही बॅगमध्ये जे नॉन झिप आहेत, तर तुम्हाला झिप लावून हवं असेल तर 20-30 रुपीज हे पर पीस घेऊन आम्ही कुठल्याही बॅगला झिप लावून देतो.
तुम्ही स्वतःच लावून देता.
आणि क्वालिटी अशीच राहणार.
ओके ओके, मस्त क्वालिटी.
ही दिसते ना तुम्हाला क्वालिटी, क्वालिटी अशीच राहणार.
येस,
ह्याची थिकनेस बघा तुम्ही.
ही किती,
हे मिनिमम 2 वर्ष टिकेल.
ह्या बॅगचं वजन 250 ग्राम आहे फक्त बॅग.
वाव, पण ही किती छान आहे. म्हणजे ही प्रॉपर ऑनलाईन वगैरे जे तुम्ही अगदी 700-800ची जे रेंज मध्ये बॅग्स बघता
खूप ड्युअल. येस. आणि खाली
हा,
त्या क्वालिटी.
लाईक घाण नको
येस,
250ला आहे.
होण्यासाठी.
ही फक्त 250 ला आहे.
येस, <laughs>
आणि खाली बेस पण त्याला असं आहे, म्हणजे मळाली की दिसणार
ही फक्त एक्झॅक्टली.
इवन स्ट्रॅप
नाही.
आणि तुम्ही ह्याला पण झिप लावून मिळू
लावलेला आहे
लावून
शकते.
आरामात मिळेल, लावून मिळेल.
विकतो आम्ही.
हे बघा, पॉकेट पण आहे.
झिप लावली ना तर ही तुम्ही प्रॉपर ऑफिसला जे tote bags घेऊन जाता ना तशी क्वालिटी आहे. याला छान असं एक वेगळं पॉकेट आहे आतमध्ये, तर त्याला बेस आहे. ही क्वालिटी तुम्ही हातात घेतल्यावरती मी काहीही हरेन, तुम्ही म्हणणार की ही 250 रुपयाला आहे, म्हणजे बेस्ट आहे ही. झिप लावली तर ऑफिस बॅग, कुठेही ट्रॅव्हल बॅग, जे आता टॉट समर बॅग जे येतात, vacation beach bag, summer bag जे असतात त्याच्यासाठी हे परफेक्ट आहे. त्याच्यात हे बघा, हे दोन रंग आहेत त्यांच्याकडे, एक लाईट ब्लू आणि एक डार्क ब्लू. झिप लावून जे काही 20-30 रुपीज असतील ते तुम्हाला मिळू शकतात. Very sturdy, very sturdy. प्रेमात आहे मी या बॅगच्या, इतकी सुंदर आहे ती बॅग.
सगळे एक्सेल साईज आहेत. ह्याच्यात तुम्हाला आत पॉकेट हे वगैरे पण येणार आहे असं.
ओके, मोठी साईज आहे. ह्याला झिप पण आहे, छान असं छोटं पॉकेट आहे.
हा, झिप आहे.
ह्याची क्वालिटी पण खूप वेगळी आणि खूप छान आहे.
हे रिसायकल फॅब्रिक आहे. हे वेगवेगळ्या कॉटनने हे मिक्सचर आहे, त्याच्याने हे बनवलेलं आहे.
अच्छा, ओके, वा. आणि ही बघ, या कॉटनमध्ये फरक आहे, खूप मोठी आहे.
ह्या कॉटनमध्ये आणि ह्या कॉटनमध्ये खूप फरक आहे. ह्याच्या as it is आपल्याकडे पाऊच पण आहे मॅचिंग.
हो येस, क्यूट असं पाऊच सुद्धा मॅचिंग आहे, वेगळं येतं, ह्याच्याबरोबर येत नाही. याची काय रेंज आहे?
ही 150च्या अराउंड आहे, कारण एक्सेल साईज आहे.
ओ बेस्ट.
ते ना आपल्याकडे असे हॅम्पर येतात वेगवेगळ्या साईजेसमध्ये, असे वर्कवाले पण येतात, 3 जार, 2 जार, 1 जार.
25 रुपये आणि हा 20 रुपये.
ओके, आणि काय रेंज आहे स्टार्टिंग?
आपण कुकी वगैरे. ही 50, अंडर 50 येते.
ही फक्त 50 रुपयाची आहे ही अशी वाली हॅम्पर बॅग.
येस, 50, 40, 30, ज्या साईजमध्ये तुम्ही हे कराल रिक्वायरमेंट, त्या साईजमध्ये हे मिळेल.
ओ ओके, आणि या एक दोन पण घेऊ शकतो या प्राइस मध्ये, असं काही नाहीये की तुम्हाला
येस, रिटेल रेटमध्ये तुम्ही कितीही घेऊ शकता. मिनिमम 12 घ्याल तर मग होलसेल रेट अप्लाय होईल.
होलसेल रेटमध्ये अप्लाय होतं.
असे बॉटल बॅग वगैरे पण आहे त्याच्याकडे. आपल्या आपल्या म्हणजे 6-7 कलर आहेत आणि पेस्टल कलर येतात.
ओके, अच्छा. सो नवीन जे इन कलर्स आहेत तेच आहेत.
हा, हे सगळे ब्राईट कलर आहेत. आणि ही पण आहे एक ज्या हॅम्परसाठी बॅग.
ओके, आणि
हे ह्याला वुडन क्लिप लावलेले आहे.
ओके, आणि याची काय रेंज आहे?
ही अराउंड 80 आहे.
80 आहे. ओके,
हे सगळे आपण जसे पुढे गेलो ना, तर मग 80, 100, 120च्या रेटने.
वेगवेगळे सायझेस प्रमाणे आहेत, त्याच्यात पण ऑप्शन्स बरेच आहेत.
येस,
हे असे लेसेस वाले पण मिळतात का आपल्याला?
ह्याच्यात हे येस, असे विथ झिप वाले पण आहेत. वन साइड विंडो येणार.
ओके ओके,
सगळे हॅम्परसाठी यूज होणारे बॅग्स आहेत. इवन असे लेस वर्क वाले पण असतात आपल्याकडे.
बेस्ट आहे. सायझेस डिफर होतात तशी प्राइजेस डिफर होतात.
हे येस, हे नॅचरल जूट आहे आणि ऑफ व्हाईट कलर मध्ये पण येणार.
आणि
ह्याच्यात पण 3 साईजेस अवेलेबल आहे.
ओके, आणि ओके, याची काय प्राइस आहे आणि तरी
Same like 80, 100 and 120. हे रिटेल रेट आहे, होलसेल अजून कमी होईल.
120 सायझेस प्रमाणे. ओके ओके, सो तुम्ही जास्त पीसेस घेतले तर तुम्हाला त्या प्राइसिंग डिफर होणार आहे. हॅम्पर गिफ्ट.
हे साधारण हळदी कुंकूमध्ये हे घेतात रिटर्न गिफ्टिंगला. ह्याला पण झिप आहे, इव्हन झिप आहे.
ओके, झिप आहे. ओ, आणि याची काय कॉस्टिंग आहे तर?
ही अराउंड 40.
40 रुपीजला आहे ही फक्त.
येस.
म्हणजे मी प्राइजेस ऐकून एवढी का चमकते, because आपण हे खूप महाग बघतो.
आणि लेस वर्क, लेस वर्क,
येस, आणि हे खूप सुंदर सुंदर आहे. त्यामुळे तुम्ही गिफ्टिंग वगैरेसाठी वगैरे जर बघत असाल तर हे परफेक्ट ठिकाण आहे तुमच्या बऱ्याच चॉईससाठी.
वेगवेगळे कलर वगैरे पण येणार.
आणि युनिक कलेक्शन हे सतत अपडेट होत असतं, हे त्यांच्याकडे येतच असतं. त्यामुळे जेव्हा आणि आता क्रिसमसचा सीझन आल्यावरती अजून सुंदर सुंदर कलेक्शन येणार आहे त्यांच्याकडे. तर हे सगळे युनिक कलेक्शन कसं गोळा केलं? Because I am sure सोपं नसेल. कसं ठरतं की काय डिमांड आहे, किती त्याच्यामध्ये मेहनत असते, काय असतं? Because दिसताना आम्हाला बॅग छान छान दिसतात, I am sure पडद्यामागे बरंच मेहनत असेल, तर कसं असतं ते?
हे सगळे लाईक आम्ही डिस्कस करतो आधी, लाईक ट्रेंडनुसार आम्ही फिरत राहतो इथे तिथे, सर्च रिसर्च मार्केटिंग रिसर्च हे करतो. मग त्या हिशोबाने आता मी यंगस्टर आहे तर मला त्यांची चॉईस माहीत आहे की यंग एजमध्ये काय काय मुली कशा वापरतात आणि कसं काय, आणि ही म्हणजे बायका काय वापरतात market ला, त्यांना कशी युजफुल पडतात बॅग्स. मग हे तिला खूप चांगल्या पद्धतीने माहीत आहे. मग ती पण काही गोष्टी सजेस्ट करते, मी पण, आणि दोन्ही मिळून आम्ही काय काय मग आणत राहतो, काय काय नवीन पण पॅटर्न बनवत राहतो. इवन आम्ही लाईक एक्सपोर्ट सरप्लसचे पण लॉट आपल्याकडे येतात जे आपण चीप रेटमध्ये हे करतो. पण काही काही आमचे फ्रेश स्टॉक जे आम्ही केरला, कर्नाटका, आसाम तिकडनं
ओके.
गुजरात
पण आपण गुजरात वेगवेगळ्या
ओ ओके
तिथून पण आम्ही मागवतो.
ठिकाणमधून मागवत राहतो.
ओके,
तर मग ह्याच्यात दोघांची मेहनत आहे, कोणा एकाची मेहनत नाही आहे.
हळूहळू असं वाढत गेलं आमचं.
बरोबर.
हा,
पण हे सगळं सोपा नव्हता हा प्रवास.
सोपा नाहीच आहे तरी.
I am sure हे 3 वर्षात जेव्हा तुम्ही हे सगळं केलं, कुठेतरी असं वाटलं का की
स्टार्टिंग मध्ये तर बॅग घ्यायला गेलं तर पैशाचा मेन प्रॉब्लेम.
बरोबर
कॅपिटलचा मेन प्रॉब्लेम होता.
जास्त वस्तू घेतलं तर ते लोक कसं, आता पहिल्यांदा तुम्ही गेले तर तुम्हाला पूर्ण पैसे द्यायलाच लागेल असं आहे, तर त्यासाठी थोडी प्रॉब्लेम व्हायची स्टार्टिंगला आम्हाला.
द्यावं थोडे प्रॉब्लेम, पण कुठे तर
मग आता नाही आहे, आता सगळं आमचं व्यवस्थित झालंय.
व्यवस्थित आहे. पण कुठेतरी या 3 वर्षात कुठेतरी कठीण काळही पाहिला असेल.
हो
येस येस येस. हे सगळं कसं मोस्ट ऑफ सीझन बिझनेस आहे हा, वेडिंगचा, बर्थडे पार्टीज, इवन लाईक कन्या हे हळदी कुंकूला
हो हो.
बरोबर.
लागतात. तर मग कधी कधी अपडाऊन पण होतं, असं नाही की मेन आपला ग्रोथ स्टडी आहे, कधी कधी अप कधी कधी डाऊन, मंथली हे डिपेंड करतं.
बरोबर. सो मंथली त्यांचं तुमचं काही टार्गेट जे असतं ते मीटच होतं असं काय?
तर त्या नाही, आम्ही वेगवेगळ्या माणसापर्यंत पोहोचायचं बघतोय आत्ताच्या क्षणी. जेवढा एक्सपांड होऊ शकेल, जेवढा लोकांपर्यंत पोहोचू शकू, आम्ही एक गुड मेसेज देऊ शकू, मग तेवढं वेल अँड गुड आहे आमच्यासाठी.
पप्पा वॉर्डबॉय आहेत,
सेलिंगचा काही हे नाही आहे आमचा.
अच्छा.
वॉर्डबॉय आहेत. आम्हाला पैशाचा प्रॉब्लेम खूप यायचा, आम्ही दिवस खूप काढले.
हं.
त्या हिशोबाने येस, ऑल गुड.
पण आता सगळं छान छान सुरू आहे. आणि हे आणि <laughs> मॅमच्या डोळ्यांनी ते सगळं व्यक्त केलं आणि अश्रूमधून सगळं हे केलंय.
आता तर आपण वेअरहाऊस पण घेतलंय. <laughs>
पण तुमची लेक इतकी छान खंबीरपणे तुम्हाला सपोर्ट करते आणि तुम्ही इतके छान लक्ष्मी जशी म्हणतात त्याप्रमाणे हे सगळं करताय, त्यामुळे ही बरकत ही असणारच आहे.
आता काय टेन्शन नाही, आता सगळं आमचं व्यवस्थित आहे.
असंच छानच राहू देत आणि हे आनंद अश्रू असू देत, हे कधी दुःखाचे अश्रू असू नको देत. असंच मस्त मस्त काम करा, कारण की तुमच्यासारख्या स्त्रियांकडनं एक प्रत्येकीला इन्स्पिरेशन मिळत असतं आणि त्यामुळे तुमचा हा बिझनेस असा छान मस्त मोठा होऊ दे. आता
पप्पाला पण टेन्शन असायचं, कसं करणार कसं करणार, आता त्यांना पण टेन्शन आहे. ते बोलतात ते हे लोक पण करतायत, आला मला कसलाही टेन्शन नाहीये.
क्या बात आहे.
असं आहे.
आणि पौर्णिमा मॅम इतक्या भरभरून बोलतायत, त्यांचे डोळे पाणावले आणि त्यातूनच त्यांचा प्रवास सगळा समोर आला. आता पुढे काय, अजून हे मोठं करायचंय?
करायचंय, करायचंय, मोठंच
अजूनही आता dadar नेक्स्ट वर्षी आता शोरूम असेल आपला.
बेस्ट आहे, वा,
करायचंय आणि भरपूर बॅग सगळ्यांच्या घरोघरी जावं असं आमची इच्छा आहे.
आता तिकडे या तुम्ही नेक्स्ट टाइमला.
क्या बात आहे. आणि
आणि आमचं बघून दुसरे पण करू दे असं आहे.
येस येस, सो त्या इतरांना सुद्धा मदत करतात, इकडनं सुद्धा अनेक जण त्यांच्याकडनं घेऊन जाऊन
हा, त्यांना हवं असेल तर ते पण आमच्याकडनं घेऊन जाऊ शकता.
बेस्ट आहे. तर त्यामुळे या
ते पण आपले रेग्युलर कस्टमर आहेत,
हे आमचे कस्टमर
येस सगळ्यांकडे
चालतात सगळे.
डेलीचे आहेत,
इथनं जाताना तुमच्या त्यांच्या बॅग करून
ते पण आपलेच बॅग कॅरी करतात.
डेली डेली घेतात.
<laughs> दिसतायत. त्यामुळे हे सगळं बघून मस्त वाटतं जेव्हा कस्टमर्स रिटर्न येतात, जेव्हा येऊन
रिव्ह्यूज पण देतात, काही काही लाईक काही बॅड आहे, काही गुड आहे, म्हणजे आम्हाला त्यांच्याकडूनच कळतं की कसं काय एक्सपांड करायचं आहे. त्यांच्या गोष्टीही समजून घ्या, म्हणजे त्यांच्या रिक्वायरमेंट काय आहे, त्यांना काय फेस येत आहे म्हणजे यूज करताना बॅग, मग त्या हिशोबानेच आपण अपग्रेड करत राहतो दरवेळेला.
आता कुठे जायला वगैरे आम्हाला काही टेन्शनच नाही वाटत. पहिला आम्ही विचार करायचो जायचं का नाही जायचं असं, पण आता काहीच नाही.
<laughs>
बेस्ट आहे.
मुलगा पण माझा लॅपटॉप इंजिनियर झालाय, तो पण स्वतःच करतो सगळं व्यवस्थित.
वा
वेळ असला की आम्हाला मदत करतो, पप्पा पण मदत करतात, ते घरी असले की आम्हाला मदत करतात.
वा, त्यामुळे पूर्ण कुटुंबाचा सपोर्ट आहे.
हा, ते
आणि दोन
सपोर्ट आहे
वॉर्ड बॉय आहेत आणि प्लस पेशंटचं काम वगैरे पण ते करतात.
हा ओके, त्यामुळे
म्हणजे मेहनत ते पण भरपूर करतात.
इक्वली करतात. त्यामुळे या दोन स्त्रिया इकडे आणि घरचे पुरुष तिकडे, असं करून ह्या कुटुंबाचं जे काय आहे ते सगळं छान छान सुरू आहे.
हा हा.
त्यामुळे आज यांना भेटायला आलो होतो. त्यांचं युनिक कलेक्शन तर खूप सुंदर आहे ते बघणार, पण त्यांची जिद्द आणि त्यांचा हा प्रवास सुद्धा या पद्धतीने तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता, कारण की प्रत्येक जण आपापल्या प्रवासात काही ना काही करत असतो आणि या दोघींनी सुद्धा सुंदर मस्त प्रवास करत इथवर आलेला आहे आणि पुढच्या वेळेला मोठा दुकान होऊ देत आणि तू हेच
अजून पुढे जायचंय आम्हाला अजून, आणि ज्यांना
अगदी अगदी अगदी.
करिअर करणार आहे असं नक्कीच
करायचंय ते पण आमच्याकडे येऊ दे, आम्ही पण त्यांना हे करू, तुम्ही पुढे या.
आता आमचं एवढं आहे नाही, पण
नक्कीच तू हेच करिअर करणार आहे असं कळलंय.
हो तेच.
कस्टमरच येऊन आम्हाला सांगतात की आमच्या मुलांना शिकवा, तुम्ही कसं काय सेलिंग एवढं, लाईक कोर्स वगैरे काही नाही केला, डायरेक्ट आफ्टर ग्रॅज्युएशन मी फुल टाइम ह्यालाच दिलाय.
वा, ओके,
तर मग शिकायला येतात की तुम्ही कसे काय शिकला, तुम्हाला एवढी नॉलेज कशी आहे, असं चल.
वा, मस्त वाटतं असं सगळं बघून. आता लेकीने पूर्ण तुमच्याकडनं थोडासा भार घेतलेला आहे. सो मस्त वाटतं जेव्हा लेकीने एवढं सगळं हे मोठं केलं, because तुम्ही सुरुवात केली, ती तुमच्या सोबतीने आले आणि आता दोघीही मस्त करतात.
हां. हां.
सो मस्त वाटतं, किती प्राऊड फील होतं.
हां. हां.
आईला किती बरं वाटतं आतल्या.
खूप जास्त बरं वाटतं. त्याचा अंदाज नाहीये काय.
पण मस्त वाटतं, छान आहे. लेकीने हे पुढे अजून मोठं करावं.
हां. अजून इच्छा आहे अजून पुढे जायला, अजून पुढे करायचंय आपल्याला बस.
नक्कीच.
हो. आता टेन्शन आहे, ती लग्न करून जर गेली तर मी एकटी कशी करणार?
<laughs>
त्याचं पण मला टेन्शन आलंय आता. <laughs> मी एकटी कशी काय करणार आहे असं पण आहे. पण मी करते तरी
सो ही
हाय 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 हाय
आणि ती
आहे करणार.
करणार.
भरपूर मदत मला ती करते.
<laughs> ही सगळ्या आयांची जसं येस.
<laughs> हे आमचे कस्टमर आहेत, नेहमी घेतात. हे बघ, आमचीच बॅग घेतली आहे.
या ना.
वा वा वा. तर नेहमीच नहीं को भी अच्छा लगता
नेहमी घेतात आपल्याकडनं.
देखने.
है. <laughs> एक्झॅक्टली. त्यामुळे अनेक जण असे कॅमेरा मागणं, कॅमेरा पुढे येऊन यांचं कौतुक करताय आणि ते त्यांचा हा जो बिझनेस मोठा होता त्यातूनच सगळं आलं. छोटा स्टॉल आहे, लवकरात लवकर मोठा होऊ देत आणि लवकरात लवकर
Thank you.
तुमचे आशीर्वाद असू द्या.
तिकडे गप्पा मारण्याची संधी येऊ देत. सो तुम्हाला इथे कसं यायचं, काय यायचं त्याचे डिटेल्स मी सुरुवातीला दिलेच होते. यांचा नंबर सुद्धा मी देणार आहेत. ऑनलाईन सुद्धा ते डील करतात. सो त्यांना कनेक्ट व्हा, त्यांच्याशी बोला, तुमची काय रिक्वायरमेंट आहे ती त्यांना सांगा. जास्त क्वांटिटीमध्ये घेणार असाल तर हे सगळे प्राइजेस बदलणार आहेत आणि उत्तम रेट्स त्यांच्याकडे तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळे क्वालिटी बिनदिक्कतपणे डोळे झाकून घ्या. विश्वास इतक्या लोकांचा इथे आहे, इतक्या वर्षांचा, म्हणून त्या आजही इथे छान अभिमानाने हा सगळा जो बिझनेस आहे तो करतात. सो पौर्णिमा मॅम आणि Shrirupa, thank you so much.
Thank you, thank you so much.
मस्त वाटलं तुमचा हा बिझनेस असा छान छान मस्त.
तुमचा पण thank you.
<laughs>
आमच्या दुकानावर येण्यासाठी तुमचं thank you.
नक्कीच नक्कीच, thank you so much.
Opportunity दिल्याबद्दल thank you.
Yes, आणि छान छान काम करत राहा, पुन्हा पुन्हा भेटत राहू. सो पुन्हा भेटूच.
नक्की नक्की नक्की.
Thank you so much. Thank you.
Thank you so much.
Welcome.
या माईलेकींच्या स्टॉलला कसं यायचं हे मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं होतं, परत जाता जाता सांगते. सो आपण शिवाजी पार्कवरनं कसं यायचं ते बघितलं होतं. आता हा जो मागचा रोड दिसतोय, जो मागे दिसतोय, सो हा शुश्रूषा हॉस्पिटल आहे इकडे. इथे जर तुम्ही बघितलं लेफ्टला योगेश्वरी मेडिकल्स नावाचं एक मोठं मेडिकल शॉप आहे, त्याच्या बँक ऑपोजिट फुटपाथवरती आहे. अपूर्वा म्हणून हॉटेल आहे, गोल्ड रश म्हणून हॉटेल आहे. सो रानडे रोडवरून, म्हणजे जर तुम्ही स्टेशनवरनं नक्षत्राच्या गल्लीतून बाहेर निघाला टुवर्ड शिवाजी पार्क जायला, तो सरळ रस्ता येतो, त्या रस्त्यावरनं यायचं, रानडे रोड संपला आणि तुम्ही शिवाजी पार्कला जायला जो रस्ता सुरू होतो, शुश्रूषा गेलं, अपूर्वा गेलं, योगेश्वरी मेडिकलच्या अगदी समोर. पण वेळ लक्षात ठेवा, त्या 5 ते 9 या वेळातच रोज संध्याकाळी असतात आणि संडेला फुल डे असतात, मंडेला नसतात. तर इकडे नक्की या, आलात तर त्यांना भेटलात तर काय घेतलात तर हे सगळं मला नक्की कमेंट करून, मेसेज करून नेहमीप्रमाणे जसं सांगता तसं सांगा. त्या दोघींना भेटा, छान गप्पा मारतात त्या. आणि बॅगचं युनिक कलेक्शन हे येतच असतं, अपडेट होतच असतं. सो हा व्हिडिओ काही दिवसांनी पाहून आलात तर मे बी तुम्हाला त्या बॅग्स मिळणार नाही. सो त्यांचं हे नेहमी अपग्रेड होत असतं, कॉल करा, ते अवेलेबल असतात. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा प्लीज.
बेल आयकन दाबा म्हणजे तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. काहीही सजेशन्स असतील तर हक्काने सांगा, कारण तुझी माझी हक्काची मैत्रीण मज्जा पिंक सोबत मी चित्राली नेहमी भेटतच राहणार आहे. सो नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटणारच आहोत. पुन्हा भेटूच.